काय Mauli bhau, कटलो काला तुमचा मेळ? हा जमतीन साधा जुगाड.
आता काय खाल्यावर जुगाडले का तो घरा बाहेरच जात नाही का? हा मासाला हिंद्यान हुकून राहिलं ना सायाचं, मला एक तर जाता येत नाही तरीसा.
तुम्ही राजा पैसे भलते पाहता काय पार्ट्या मार्ट्या असं तसं, हा काही करेल पाहिजे तुम्ही ना राजा. मग बरोबर कसं घरा बाहेर गेला तुमच्या इकडे बोलल्यासारखा होते.
बा मी काय पैसे पोर बा, तो पण घर सोडत नाही ना. काय माहित त्याला डाऊट आला काय माहित मावर. हो ना, तो जातच नाही ना. मी लय आम्ही असं दाखवत त्याले करा गडा खाल्या काही सुसून नाही राहिलं गड्या मला आता. हं भेटा तर लय वाटतं मला तिले, पण कसं तिचा नवरा लगा बुडं सोडून नाही राहिला ना. हां घरा बाहेरच जात नाही तो, वावरातही जात नाही, गेला बी तिच्या मागं मागच आणि तिच्यासोबतच असते तो.
अरे Mauli bhau, तुम्ही सांगत जाणं तिले कामाला तुमच्या वावरात. हा तुमच्या वावरात सांगत जाणार मग कसं जमते मग जुगाड. तिच्या नवऱ्याला काय आणणार तुमच्या वावरात ते मग?
माझ्या बायकोकडे सोडत तो मी, माझ्या बायको नसते का वावरात हेंबाड्या? हं मग तू आहे घरात गोटे आणतो, तू काही सांगतो का, काही सल्ला देत राहतो बे हेंबाड्या.
<laughs> मग तुमची बायका झोडतेच तुम्हाला माहीत पडलं की.
काल्या गड्या आपला मेळ येते गड्या, जमते आट्टे गड्या आपला जुगाड आता.
हा, कसा काय पण कसा काय सांगा सही.
नको वाचू नका, मागं पाय ना, मागं पाय तू.
हा राजा माऊली हो, आता येते राजा तुमचा मेळ. <laughs> आता जमते तुमचं जुगाड. चला ना चला ना, विचारून त्याला कुठे चालले म्हणून. चला.
हो, चाल चाल. का रे गड्या Shivlal, कुकडे चालला रे?
माऊलीले का मी तुलेच तर पाहून राहिलो बा. चालणार बा बाजारले जाऊन आपण, चाल ना.
नाही गड्या Shivlal, आलोच तुम्ही पण काही सोय नाही गड्या, रुपया नाही खिशात बा, काय बाजार करतो रे? पाणीच तर चालू आहे गड्या रोजदाऱ्या बंदात ना.
भवन भाऊ चालवले सोबत. मग काय म्या काय बाजारात जाऊ नाही का रे? हो हा बाजारात जाऊ नाही म्या? जा ना बाबा बाजारा, मी काय तुम्हाला नाही म्हणून राहिलो का? जा ना.
चाल रे बाबा चाल, जातो आम्ही बाबा बाजार, आम्हाला उशीर होईन बा. चाल रे बाबा बस.
चालेल बाबा शिवला. माऊली भाऊ तुमचा जुगाड येते राजा आता. <laughs> गेला हा बाजारले आता, आता काही नाही वादा तुम्हाला. जावा आता, रान मोकळा आहे पुरं, जावा लवकर या सारखं करून तुम्ही आता. आता हा छान येत नाही बरं डबल डबल.
गड्या मले खडकूची गॅरंटी नाही यायच्यावर. हे बोलतात काय करतात काय, बाजारात चाललो काय अशील का यायचं काही प्लॅनिंग काय सांगता येते का बाबा? बवारे आहे ते, आला वापस तर काय करशील? घरात सापडलं बसले झोडीनच मला तो खेट्टानच मारी.
आणि येत न होते तुमचं असंच तर सारखं होणार आहे. तुम्ही भेताच भलते राजा, कांड तर करता पण भेताच भलते. भ्या लागते का एवढं? हा आला चानस तर सोडा नाही लागो, संधीचं सोनं करा लागते तुम्हाला राजा. हेच तर समजत नाही आता काय बाजारावरून ते वापस येतात हो.
अरे बाबा काल्या, जेवढे उन्हाळ्या पावसाळ्या मी पाहिल्यात ना तेवढे तू नाही पाहिले ना. मला अनुभव या गोष्टीचा, तू काय सांगून राहिला मले? पहिले मला शहानिशा करू दे, हा आणि मग पाहिन मी काय आहे तर जायचं नाही जायचं.
हो हो बाबा, तुम्ही लय मापेक्षा पाहायला दुनियादारी. अरे काय बा, काय माणसं आहे हो तुम्ही, भेताच राजा भलते. मागाणं पाहिजे होतं अदलक तर सारखं गेलो असतो मी, पण तुम्ही राजा भलतेच भेता.
बा तुला काही समजत नाही, चाल उठून चाल, मला एक काम करणं आहे आता, चालतो फक्त चाल.
चला चला.
लवकर Shivlal फोन विचारू का काय कुठे गेले काय गेले तर. हां विचारात लागेल मला जायचं करमून नाही राहिलं ना आता. मला तर जा वाटून राहिलं पण हे अचानक येऊ ना कसं आपल्या खबरी राहिले Shivlal पहिले विचार लागेल अरे गड्या कुकडे गेला काय गेला तर. चाल चाल कर हिंमत माऊली, लाव Shivlal फोन आता कुकडे गेला काय गेला तर काय काम आहे म्हणून. चाल. हॅलो हां Shivlal.
हा बोल ना, बोल ना माऊली, काय म्हणतो रे?
अरे का रे बा कुकडे जायलास तू? हां किती टाईम आहे यायला तुले?
काहून रे, काय होतं? हा आताच तर बा बाजारात पोहोचलो आम्ही, लय टाईम आहे अजून यायला. काहून काय काय होतं काय?
<laughs> मला वाटलं बाबा थैल्या भरल्या ते निघले असता तुम्ही घरी. अरे बा मला वस्तू आणणं होती नाही.
आले का माऊली, आता तर भेटलो लागा तुला अर्ध्या घंट्याच्या अगोदर आणि निघलो इले का? हा काय वस्तू आणणं होती तुले सांग.
नाही रे जर्दा तमाखू आणणं होती मला आणि एक चिलम आणतो मला. कसं चिलमच नाही ल्या घरी. हा फुटली ना ते बायकोनं फोडून टाकली चिलम.
बरोबर आणीन ना मग, अजून काही आणा लागते तुले?
नाही नाही अजून काही पाहिजे नाही. हा बबण्या आहे की नाही सोबत ते? हा बबण्या आहे की नाही?
आहे ना, आहे ना, बबने बी आहे सोबतच. अरे काय नाही, ते बँकेचं काम आहे बबण्याचं, तो संध्याकाळीच होते घरी यायले. संध्याकाळी आणि बरं तुझ्या जर्दा पुडीन ते काय चिलम. हा हा तद लोक येत नाही आम्ही आता.
का मी का संध्याकाळी दात घासत असतो का सकाळी घासत असतो? तू आणणार रात्री 10 वाजता. हा त्याबद्दल नाही, फक्त आणजो आठवणीनं एवढंच आहे. पण काय काम आहे बा बँकेचं? हा काय लेखाचं काय पैसे गिसे आले बा कुठले?
बापा ते सोयाबीनचे पैसे नाहीत का? हा ते हेक्टरी 5-5 हजार भेटून राहिले, तेच तेच भानगड आहे काहीतरी त्या बबण्याची. तेच पाहायला चाललो बा त्या बँकेत आम्ही. ते पैसे आले नाहीत ना त्याचे. हा त्याच्यात होतं ते पीक विमा काय म्हणतात ते ते. हा तेच आहे.
बरं बरं करा बा तुमचे कामं, तुम्ही बँकेत जा. हा पण एक सांगतो तुले, हा तू कसं बाजारातून निघला संध्याकाळी समजा कधी निघ पण मला फोन करतो बरं. हा मग कसं मी ते चौकात येऊन उभं राहीन, कसं तरी जात मला चौकात देऊन टाकतो मग. हां माझी वस्तू
आता गड्या मी कधी येतो आणि कधी नाही सांगायचं, घरीच आणून देईन ना मी ते.
नाही घरी काय आणून नको देऊ, मला फोन करतो. माझ्या बायको किंकिंग करते ना, माझ्या बायकोला वाटते दारू चप्पा आणला का असा आहे तो विषय. मग तू मला कसं बाजारात निघाला फोन करतो, मी येतो ना आपल्या स्टँडवर आहे, तुम्ही मला तरी देऊन टाकतो. हा निघला तर फोन करतो फक्त मला.
बरोबर तू म्हणशील तसं, बस निघलो बाजारातून की फोन लावतो मी. हा चाल मग ठेव, गर्दी आहे टिसा.
हो रे बा, हो हो ठेव ठेव, आठवणी आणतो रे बा.
हो हो हो.
<laughs> आता दमलं गडा माऊली ते, आता काही येत नाही ते संध्याकाळला. आता तुझेच राज्य आहे इकडे, लवकर पटकनी चाल काल्याला घे सोबत आणि लगेच लाईन सेटिंग लावा आता. कसं आता तुझेच राज्य आहे बरं हे. आता बाजारात जायला त्याचं बँकेचं काम आहे बबण्याचं, म्हणजे काय संध्याकाळला 7-8 वाजे लगेच येत नाही ते, आणि आले बी तर फोन घेऊन लावायचं आपण सांगितलं जाय, मग आपल्याला बरोबर समजते. तुझं लोक शाळा होऊन जाते इकडे. <laughs> लका माऊली असा चान्स येत नाही बरं, संधीचं सोनं करून घे बापा हो. <laughs> बिलकुल लका असा डबल चान्स येणारच नाही आता. चाल लवकर पय पटकनी. चान्स आला पण काही आला आता. आज कसं पुरं सारखं करून घे, बोलाव तिले झटकनी कार्यक्रम करून घे तुया. हां मोकळा होऊन जायचो आता. लय दिवसाचा आहे ना भेटणं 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 होत नाही ना, तो ढुंगला सोडत नाही तिथं. आज चान्स आला, संधी येलाय, सोनं कर आता त्याचं. आता लवकर पय.
अरे काल्या, काही दिसत नाही बा आजकाल, तू कुकडे जातस तरी? हा, काही लगा आठवण येत नाही का दोस्त मित्राची? काही बसणं नाही, उठणं नाही, काय पार्ट्या पुरट्या नाही, काही दारू मारू नाही बा. हा, कुकडे आम्हाला कुकडे भुलला तू? बा मागे कामं किती आहेत, काम याचं झालं की त्याचं, त्याचं झालं की याचं, काम सुचून नाही देत ना बा. काय करू, भेटायला छान असतं पाहिजे. हो हो, लय कामं असतात माणसाले, पण काय दोस्ताला भुलते का माणूस? हा, काही नाही का माणूस असल्या का तू? अरे मित्र दोस्ताला भेटलं पाहिजे बाबा. सांग आता काम सोडून आता काय इकडे फकाल्या मारत? उष्ट्या पाष्ट्या गोष्टी असतात आपल्या, कोणत्या दुसऱ्या काही सुद्धा गोष्टी नाहीत ना. हा, प्रगतीचा कोणता मार्गही नाही बा. 200-400 500 कमवून राहिलो बाबा. हा, इकडे जर तुमच्या मागं फिरलो तर रुपया कमवणार नाही ना मी. हा, तू तर खूपच मोठा झाला बाबा अंबानी, जसं की अंबानी मीटिंग मध्येच असतो तू बसे. काय माणूस असल्या का, साऱ्या गावाच्या गोष्टी तेच होत असतात. अरे अंबानी मीटिंग मध्ये नसतो, पण अंबानी बनणार आहे ना, आपले स्वप्न मोठे आहेत ना. मला स्वप्न पुरे करणार, त्यासाठी मी कसं इकडल्या तिकडल्या गोष्टीत लक्ष नाही देत. आपल्याला रान नाही होत आहे आणि अंबानी होत नाही आली. हा, <laughs> काय सांगायला का खरखटे.
काय रे साला काल्या, अरे गप्पा मारून आला. अ, काल्या हो, काल्या.
हा Mauli bhau.
अरे ये ना इकडे ये ना तू, काम आहे ना, ये इकडे लवकर.
जमली वाटले त्याची शाळा. जाल भाऊ त्याच्याबरोबर, कसं याच्याबरोबर आपली जमीन. हो हो Mauli bhau, हो येतो ना येतो. काय बापा याची शाळा काय आली काय? काय Mauli bhau जमलं काय? जमला आज उघड आला काय मेळ?
मग सांगतो ना तुला, चाल ना तिकडे. अरे काय बोलायला लावतो मला तू? हा तू आहे ना भांडी आहे उभा, कसं अजून फुटलं भांडं तर अजून घर होईन ना. चाल तिकडे मोकळ्यानं.
बरोबर चला ना बापा, चला बाबा. कुकडे गेले रे पोयतच? हा काय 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 आहे याची शाळा रे, भानगडले काही? या शाळेचा शोध घ्यायच लागेल मला आता. पास लागेल कुकडे जातात काय नाही तर याच्या नजर ठेवाच लागते आता. हा Mauli bhau, मेळ येते काय?
तुला कासाठी बोलवलं तर मेळ येऊन राहिला ना, तो गेला ना शिवल्याबरोबर बाजारात जायला लागते, बँकेचं काम आहे. आज दिवसभर येत नाही तो. हा, आज आपला चानस आहे.
हाव का? हो मग लहान तुमच्या फुलपाखराला फोन तुम्ही ला घ्या, साजरी करून देवई. असा असा चानस येत नाही बरं Mauli bhau, सोडू नका. हो लावा फोन.
<laughs> आता लावतो, थांब ना 2 मिनिटं <laughs> लावतो ना. असा चानस येत नाही का काल्या, लय मोठा चानस आला बाबा. बराबर जाते पण आज गेला मग बँकेच्या कामानं. आज आज पुरी तमन्नाच करून घेतो मी. <laughs>
हो हो लावा लावा. आणि तुमच्या बरोबर असं नाही पाहिजे. हं मले जाऊ उपाशी नका मारता बा तुम्ही, नाही तर मग कसं तुम्ही घेसान मजा मी आहे कोळला तोंडाकडे बाहेर, असं नाही झालं पाहिजे.
न पहिले माझा जमू दे. हा, 15-15 20-20 दिवस जमत नाही ना बा, तो घर सोडत नाही ना. पहिले मा पाहू दे म्हणजे मग पाहू तुझ्या काय तर. हा, तू लहान आहेस अजून. हा हा, माझा फोन लावतो मी तिले. हॅलो पिल्लू, ओळखलं काय?
वा वा, ओळखीन नाही तर काय तर बापा, तुला का बोलणारी आहे का मी?
हा तेच म्हटलं बापा, नाही तर आपण काही 15-15 दिवस भेटत नाही म्हणून. हं? काय करून राहिली मग आता, काय करून राहिली?
बसेल आहे बा, काय करू?
ते तर काम मस्त आहे बा, मस्त आराम करतो बा तू. काय आमची आठवणी येत नाही ले. हा माणूस घराच्या बाहेर जाते की काही की काही सांगणं सर ना काहीच नाही बा. हं? तुला आठवणी येत नाही बा मग काय बा कसं हो पिल्लू?
आठवण तर येते बापा, आता तूच तर किती किती दिवस भेटत नाही. आता मी काय करू त्याला? मला तर लय भेटा वाटते तुले.
भेटायला तर मन माही जरते पण तू फोन नाही करत ना मले. हा हं? आज काय प्लॅन आहे मग, येतो काय? हं? ये ना भेटू आज आपण. हं? होऊन जाऊ देऊ ना.
मी नाही येत बापा, मानवरा आला तर मग काय करू?
तो कुठे घरी आहे तुम्हाला सांगून राहिली का आता बँकेच्या कामाला जायला आणि तो आहा. मग माझ्यापासून लपवतो काय तू? तुला येणं नाही असं सांग. हा निर्मळ मनानं सांग बोलत जाय बा तू.
बापा माऊली काही खबरा ठेवत रे तू तर. हा माहिती पडलं बापा तुले मानवरा कुठे जायला आणि कुठे नाही.
त्या रास लागते ना, पण त्या राहिल्याशी जमते काय? हं? सांग बा. हं? तू आता माई आहेस मी तू या. हा तुला तर काय आठवण येत नाही बाबा, मलाच फोन करायला लागते घडी घडी तुले. आता तुझा नवरा गेला बँकेत तरी तुला फोन लावा लागा मले. हा तुला आठवण येतेच नाही माई.
अरे माऊली तसं नाही काही, आता कामधंदे आटपले, आता फोन करतच होती मी तुले.
काही सांगू नको, तुला साठी आहेस कामं धंदे राहिले ना आता फोन करत असेल, कधी तुला फोन केला तर बॅलन्सच मारून द्या. हा 300 रुपये रिचार्ज मारून राहिलो ना, काहीच कामाचा नाही तो. रात्री व्हॉट्सअपवर बोला म्हटलं तुला तेही बोलत नाहीस तू. हा तो झपला की मस्त आपली चॅटिंग चालू द्यायची, पण कायचं काही. हा चालेल लवकर आता आठवण येऊन राहिली मला.
एवढी घाई तुले बापा, आता माझ्या जरासं काम राहिलं बा.
तो खांडू खराब येईन ना तुझ्या नवरा, तो बँकेत जायला नाही, त्याचं बँकेचं काम लवकर झालं तिकडे सगळं हिंदा हुकीन ना आपलं. हा तुला समजतच नाही काही भयाड कामं जाते. हा चाल ना ये लवकर पटकन ये लवकर, छानच मारून मग चालली जाय घरी लवकर, मग कामच करत बस दिवसभर. मग काय मी काय म्हणतो तुले राय म्हणून माझं
माऊली तू बापा लयच घाई करतं, जराशी काही शांतता ठेवत नाही. आता मी कसं जराशी माझ्या कामं केले असते मी ना, आणि मग कसं तुला भेटायला आली असती, पण तू भलता घाई करतं बापा. त्याच्यानं तर जरासं काही रावलं नाही जात बापा. तुला कसं का माहिती रे पण? हा मानवरा इकडे गेला की तिकडे गेला, हा तुलाच पत्यावर राहतं का रे, है की नाही? का मागे मागे फिरतं का बापा मानवऱ्याच्या?
आता सांग आता एवढं मी तुझ्यासाठीच करतो ना, फक्त तुझ्यासाठी. हां कुकडे गेला काय गेला पता ठेवाच लागते मला, बरोबर माहीत पडते. हां आपलं आपलं मिलन कसं होईल, आपण भेटू कसे, आता प्रेमी नाही का आपण? हं? भेटल्याशिवाय होते का?
हो मस्त आहे बापा, पता ठेवत जाय फक्त तू.
मग ये ना तू लवकर ये ना आता, कसं चानस आहे बरं, संधी आहे, डबल डबल येत नाही बरं. एक तर तुझ्या नवरा घराचं बोल नाही सोडत, तो आज जायला आज चानस आहे आपल्याला, ये लवकर तू पटकन ये लवकर. हा ये लवकर.
येणं येणं करून राहिला बा फक्त तू, पण कुठे येऊ ते तर सांगून नाही राहिला. ठिकाण तर सांग मग मी येतो भेटायले.
त्या गोट्याचं घर नाही का नवं बांधणं चालू, तसा काम अर्ध पूर व्हायला तसा कोण नाही येत, मग गावाच्या बाहेर जाईन ते ये ना संडासचा डबा घेऊन येतो. हा चालली म्हणा संडासली अशी, आणि लगेच तिकडून घुस गोदरीतून आणि लगेच त्या घरात तटी जाऊन मी बसेल, येतो ये झटकनी मग. हा
बापा, त्या घराला दरवाजे नाही मरवाजे नाही. हा फाटकं घर आहे बापा ते, कोणी भस्कन आलं तर काय करशील तू? काही बोलतो बापा.
ये नाही की नाही नाही सांग लवकर मला. हा फाटकं घर आणि ह्या ते तिथं मी नको करू, ते मी पाहिन ना पुढचं काय आहे तर तू काय टेन्शन घेऊन राहिली? हा ये लवकर पटकन, हा लवकर, नाही तर मग कसं हुकून जाईन सारं.
हेट बापा, तुला राग तर भलता येते. येतो ना, येतो म्हटलं ना बापा.
लवकर पटकन चाल, निघ लवकर घरा बाहेर, चाल लवकर. हा ठेवतो मी फोन, कसं जास्त बोलणं बरोबर नाही.
हो, आली आलीच मी, ठेवा आता फोन मग. माय बरा आला माय बाई माऊलीचा फोन. लय दिवस झाले माऊलीचा फोनच नाही आलता. लय भेटा वाटते त्याले. माऊलीसारखा तर माणूसच नाही ना माय बाई. मानावरा तर कुठेच लागत नाही त्याच्या पुढे तर. तर माय बाई पटकनी अचानक काही येत नाही असा डबल डबल. आता मानावरा जायला तर कसं मस्त मस्ती मजा मस्ती करतो त्याच्यासोबत आता. चल चल लवकर.
गड्या काल्या जमलं गड्या, येऊन राहिली ते भेटायला, चाल चाल लवकर.
अरे बाबा, मी काल येऊ जरसा फालतू डोळे शेकायले, तुम्ही मारसान मजा मा मान बी हे जरते मग. हा मला काय आहे तरी सा आपलं जमत असेल सांगा, मग येतो तुमच्या मागं मागं.
ना बे चाल ना, तू ये, मी आणतो ना मी धीरे धीरे, थांब ना जरासा, शांतता ठेवत जाय ना. हा लेका दोस्त राखून राहा येत नाही का, कोणी आलं गेलं सांगायला माणूस पाहिजे नाही गेलं. चाल ना, आणतो ना ते मी सेटिंग लावतो ना मी.
काय नाही हो Mauli bhau, तुम्ही चाटा मारता राजा असंच म्हणता बा, आणतो तू हे मेळ आणतो मेळ, का जागा मेळ आणता बा तुम्ही, काही नाही आणत, नुसतं थापीवर ठेवता मला तुम्ही.
आणतो ना गड्या, तू चाल फक्त, चाल आणतो ना. हं माझ्या जबानवर भरोसा नाही का, आणतो ना.
बरोबर चला बा चला. बरं Mauli bhau, कडलो वाट पाहता. हा तुमचं पाखरू कधी येते, कधी आगमन होतं तुमच्या पाखराचं? हा काय बा माय, हा? 2 घंटे झाले होते बसला लागून.
ते ना जरा शांतता ठेवत जाय ना. हां तूप खाल्लं की रूप नाही येत, जराशी कसं धीर धरा लागते बाबू. हे कामं काय गडबडी यात काय, म्हणून तुला का तू याच्यानं कोणी पटत नाही, गडबड नाही करायला लागत. हां धीमे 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 पाजरत जाते बाबू पाणी पद्धतशीर. हां ते असं गडबड होत नाही ना.
अरे बापा, हे झटकन पटकन निगऱ्या बिऱ्या करत जा ना हो तुम्ही, असा टाइमपास नाही ते सांगत जा डायरेक्ट, लवकर येत जाय म्हणा, एवढा टाइमपास नको करत जा. कोणी आलं गेलं तर मग काय करसान, बसान सोय. हा काहीच होणार नाही ना मग, फालतू कसं गेली मेहनत पाण्यात. एक तर कसं तिचा नवरा जायला बँकेत, हा बदलक तुमच्या चानस मारता आला पाहिजे, नाही तर मग काय.
जाऊ दे ना गड्या, येऊ दे ना कधी, आपला काय शानच मारला डोक्याला ताप नाही, सोडून द्यायची खायचं, डोक्याला ताप नाही घ्यायचा. हा खाल्या. हा
वाटते राजा तुमचं पाखरू पाव.
आली रे आली रे <laughs> आली रे गड्या, काय जमते गड्या आज काय वांदा नाही खाल्या, पद्धतशीर लक्ष देतो तू. हा कोणी आलं गेले लवकर सांगतो मला, हा शिट्टी वाजवल्या.
हो हो, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका ना, वाजवा तुम्ही शेट्टी कोणी आलं गेले.
माय व, हा काय तोंड आहेस का आता याच्यासोबत? आता यानं का आले वाटी बोलावलं बरं, दोघांच्या मधात तिसरा फालतू माझून होईन बा. का आले कोणाला बोलावं लागते, पण हा माऊली बी लयच आहे बापा.
एवढा टाइमपास असते का एवढा उशीर? हा काय काय जास्त दूर आहे घर काय आहे का 50 कोसात? म्हणजे 5 मिनिटाचं काम आहे. काय बाबा भलता टाइमपास करतो.
हा, काय तोंड्यातून काले आणला बरं? हा, माझं नाही आहे ना तो, बंद्या गावात बोंब करीन ना.
तुला समजत नाही वा, राखण पाहिजे नाही का रे कोण ना कोणी आलं गेलं सांगायला आपल्याला. हा, आलं आणि बसकन घुसला घरात तर मग आपण पकडला गेलो तर काय करशील? हा, तुला समजतच नाही बापा. हं? जाऊ दे ना, आहे ना, येते ना तू सोबत आपल्या, कसं काही नाही करत तो, माझून फार टेन्शन नको घेऊ तू.
तुलेच आहे बाबा भलता विश्वास त्याच्यावर, तो लय चबरा आहे बरं, बंद्या गावात बोंब करीन आपली. हे दोघं भेटतात अटी, हे दोघं भेटतात अटी. पाय बापा तू काय आहे तर.
लवकर टाइमपास करू नको, चाल झटकन अंदर. हा चाल.
हो चल चल चल.
काय मला म्हणते काय आला काय तुमच्या माझं नाही आहो काय मी? थांब तू थांब, त्या बजेटच बसलो मी म्हणजे मी खाली आहो ना. हा, काला जाई ना गा मी कोबरा कोबरा.
पिल्लू पिल्लू चाल ना लवकर, झटकन चाल ना लवकर. हा, घाई कर ना जराशी, चाल ना.
ते पाहू दे ना काय म्हणतात काय नाही. तो माऊलीचं पिल्लू काय बोलते काय नाही. पाहा लवकर झटकून दरवाजा उभे राहू आपण. हा, अटीच काल बसतो आपण ऐकू ना. हा.
घाईच भलती करतो बा, थांब ना आता जरासा. हा आताच तर आली बापा मी, एवढी घाई नको करत जाऊ बा तू. थांब ना जरासा, गाडीला मौसम पकडू दे ना जरा. थांब ना जरा, गप्पा गोष्टी मारू ना, मग कशी गाडी रंगात येते.
<laughs> हिची गाडी मोसमी पकडते काय बापा? गप्पा गोष्टी मारले की म्हणते मोसम पकडते गाडी. हा थांब तू थांब. हं, मला काल्यान गेल्या म्हणता का, काल्याला म्हणता काय? थांबते व्हिडिओच काढतो मी, माझे पोरा लागेल ना, मला छानच मारणं जाई हिच्यावर.
काय आता गप्पा गोष्टी घेऊन बसली, गप्पा गोष्टी टाइमपास होईन ना. मग येईन ना त्या नवरा घरी तिकडे बघारी ना त्या नावानं लवकर झटकनी पटकनी आपलं काम.
चला मित्र, होरूळ भाग आपण उद्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन चॅनलला सबस्क्राईब करा बरं.
किरण.